जेणेकरून पाकिस्तान भविष्यामध्ये या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत भारताकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही, अशा पद्धतीचा सबक भारत सरकारने या ठिकाणी पाकिस्तानला दिला पाहिजे. करूशी वाटतो इतका भ्याड हल्ला या पाकिस्तानी अतिरेक्यांनी या ठिकाणी केलेला आहे. याचा मी संगमनेर शहर काँग्रेस कमिटी, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने, एन एस यु आयच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी करत आहे. मी यानंतर जयश्रीताई थोरात यांना विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन.
पहेलगाम येथे निषेध असो. पहेलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज संगमनेर तालुका Congress committee, youth Congress committee, N S U I, महिला काँग्रेस सर्वजण आज इथे आलेले आहेत. आपण या हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत. हा जो हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये निर्दोष, निष्पाप असे लोक या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत, मृत पडलेले आहेत. हे लोक कोण होते? हे लोक आपल्यासारखे सर्वसामान्य घरातले एक कॉमन मॅन, भारताचा कॉमन मॅन हा काश्मीरला जाण्याचं स्वप्न बघत असतो. आयुष्यभर कष्ट करून एक एक रुपया जोडून मी कधीतरी काश्मीर बघेल किंवा माझ्या आई वडिलांना कधीतरी काश्मीरला घेऊन जाईल असं स्वप्न पाहणारा आपला सर्वसामान्य माणूस, त्यांच्यावरती हा हल्ला झालेला आहे. काय केलं होतं त्यांनी? कोणाचं वाईट केलं होतं त्यांनी की त्यांना या हल्ल्याचं केंद्र घेतलं गेलं? मला आज इथे सर्वांना सांगायचं आहे की आपण सर्वजण, सर्व जाती, सर्व समाज, सर्व धर्म, सर्व पक्ष आज एकत्रित होण्याची वेळ आलेली आहे. आपल्या सर्व पक्षांना, सर्वांना एकत्रित व्हायचं आहे आणि ह्या हल्ल्याचा निषेध करायचा आहे. आता वेळ आलेली आहे ही भारतीय होण्याची वेळ आलेली आहे. आपण भारतीय नागरिक आहोत, आपण ह्या भारताचे नागरिक आहोत, आपल्याला भारतीय होण्याची वेळ आलेली आहे. राजकारण बाजूला, सर्वात आधी आपल्याला झालेला हा भारतावरती जो हल्ला आहे याचा बदला पाहिजे आहे. या परिवारांवरती, ज्या परिवार
सर्वांना विनंती, आपण आहात तिथं दोन मिनिटं उभं राहायचं. आजूबाजूचे.